आईली कधी येते काय माहिती व. हा आईलाच फोन करून पाहतो. हॅलो आई, अगं स्वातीला पाठव ना. आता के अकरा वाजले ना, मला भूक लागली, मला जेवायला यायचं घरी. आता हे मकात पाणी चालू आहे, परत लाईट जाती येते. हा पाठव लवकर तिला. यायची येडे धरची काय यांची. कळत नाही टाईम टेबल. भूक लागली का काय, सकाळ सारा सकाळ चालू आहे सात वाजेचं. थोडं राहिलं भरायचं, गवत लय झालंय, थोडं थोडं गवत तरी उपडतो.
बाई अशी कशी नंद आहे, पक्की भांड कोदळे, फुकट नाही तिचा परपंच तिने वाऱ्यावर सोडेल. एवढं जाऊन मी मास परपंचाचा नाश करून राहिली. हो आले आले.
आले का? एवढा वेळ लागतो काय?
एवढा वेळ लागतो का म्हणजे?
आता सात वाजे चालू आहे, अकरा वाजले आता.
मग यायचं ना घरी जेवायला.
आता हे पाणी चालू आहे मकामध्ये, हा लाईट जाती येते, तुला कळत नाही का?
मला नका सांगू ते बाकीचं. ते तुमच्या बहिणीचं पहिलं काय करा बरं का.
तिचं काय झालं?
एक तर ती राहीन घरात, एक तर मी राहीन.
अबाय तिच्याविषयी ना तू काय बोलू नको. काय बोलली ती तुला?
स्वतःचा परपंचाचा नाश करून आली, आता मा परपंचाचा नाश करायला लागली ती.
काय केलं काय झालं नीट सांग मला.
हा तिला स्वतःच्या हाताने पाणी सुद्धा घेवत नाही, जेवलेलं थाट सुद्धा तिला धुवायला कंटाळा येतोय. हा अशी कशी कर्म कटाळी ती.
जाऊ दे थोडे दिवस आहे, घे थोडं सण करून घे.
का बरं सहन करू मी?
अगं तिला आता आहे ना पाहायचं काम चाललंय, एखादा पोरगा भेटला का तिचं देऊ लग्न लावून.
सकाळपासून तीन भाज्या केल्या, एका भाजीला चव नाही म्हणे. मला सांगतेच का आला, स्वतः करावं ना तिने.
हे बाय जास्त दिवस कायमस्वरूपी की ते आपल्या घरात नाही राहणार ती, ती पहिल्यापासून अशीच हट्टी आहे ती, त्याच्यामुळं तिचं पहिलं आहे ना असं झालंय.
बरं झालं तिचं पहिलं लग्न करा, एक तर ती राहीन घरात, एक तर मी राहीन घरात.
हे बाय तू काही ना जास्त टेन्शन नको घेऊ, आलं लक्षात? गोडी गुलाबाने घे थोडंसं बरं का.
एक तर तुमच्या आईला काय सांगून देते हो माझ्या एकाचे दोन.
तिला आहे ना मी समजून सांगतो आईला, आलं लक्षात? भांडायचं काम करू नको तू, भांडायचं पाया.
हा तुम्ही या ऐकायला तुमच्या आईचे बोलणं, मग तुम्हाला कळन तुमची आई किती कुचके बोलती म्हणून.
हे बाय
तिला तिचं कारीचंच बोलणं गोड लागत आहे.
हे बाय मी ना दोघीला समजून सांगतो, तू फक्त आहे ना शांततेत घे, वाढवा नको करू काय. फक्त तू त्या गावच्या सरपंचाला सांगितलंय मी, त्याचं कोणी नातेवाईक आहे तो दाखवणार आहे. एवढ्या दोन तीन महिन्यात आहे त्याचं वाजूनच टाकू. मला कळत आहे ते लोक मला बी नाव उठवते, वर्ष झालंय तुझी बहीण घरात आहे, काय झालं काय नाही, मला बी लोक टोचत आहे, मला टेन्शन आहेच का नाही?
अहो कालच ते मग बायको साखर आणायला गेले होते, ती सुद्धा तिचं घरानं गात होती. म्हणून तूच आता किती दिवस राहणार आहे इड.
कळत आहे मला, तू काय टेन्शन नको घेऊ. हे बाय याच्यात मकात पाणी लावलंय बाय, एवढं एक सारा राहिलाय, हां तेवढं झालं का बारा दे, मोटर बंद करून टाक, मी येतो जेवण करून.
हा
हां जाऊ का?
हा वा.
बाई हा नवरा सुद्धा बहिणीचीच बाजू घेऊन बोलवतो. हा उगाच नाही तिचा वाटोळं झालं. आता दुसऱ्या ठि- ठिकाणी चांगली टिकली तर बरे, काही खरं नाही.
रामकृष्ण हरी. चला येऊ गावातून फेरफटका मारून, बोर होतं राव दिवसभर घरात.
लय भूक लागली राव, जनावरायचं लय अवघड आहे. दादा कुठं निघाले?
अरे होतो म्हणलं मंदिरात जाऊन थोडासा टाइमपास होतो, जोडीदार भेटते.
ग घरी करमत नाही का तुम्हाला?
नाही ना बाबा.
जनावर दिले वावरामध्ये बांधून, मला भूक लागली म्हटलं चला घरी जाऊ.
बर, तुला तरी करमत का रे?
न करमायला काय झालं?
करमत का तुला? खरं सांग.
तुम्हाला नेमके म्हणायचं काय मला नीट सांगा.
अरे मी बी जवान होतो बाबा, एक वर्ष झाले
हम्म.
तो बायकोला आपण काढून दिलं आणि तू कुशल म्हणतो करमतो. खरं सांग, मनापासून सांग, बायको नसलं गोड वाटतं का रे?
आता मग आता एवढ्या पुरी पाहिल्या, मग आता कोणी जर मला पोरत द्यायना मग आता करायचं काय त्याला, आता सांगा तुम्ही.
खरं सांगू का, तुझी वलीच खोड नडली पड ना.
हां
निष्कारण त्या पूर्वीवर संशय घेतला राव आणि तिला काढून दिलं. ती कोणाच्या घरात नाही दारात नाही, पण तो आला ना संशय खोर ती नडली, तिला काढून दिलं आणि आता बस पश्चाताप करीत.
बसा इथं.
हां, आता किती अवघड काम झालं माहिती आहे का? मी पंचवीस लोकांना म्हटलो महापोराला बायको पा.
मग काय म्हणी?
नाही बाबा, दुसऱ्याच्याला अरे लग्नाचे मागं राहू राहिले आणि दुसऱ्याचं म्हटलं का ते पळून जातो तो मुलीचा बाप, नको रे भाऊ म्हणतो.
मग आता काय करू मी?
तूच काहीतरी डोकं वापर आता.
दादा मा डोक्यात चार पाच दिवसापासून असं येऊ राहिलंय ना
कसं?
का आता पहिली बायको ती पहिली तीच नाही का, आता मला तर काय नोकरी नाही काय नाही म्हटल्यावर आता मला दुसरी मिळणं जरा मुश्किलच आहे.
हा हा मग अरे लय मुश्किल झालं बाबा.
आता मग मा डोक्यात आहे का आता पहिली बायको होती ना ती राग राग जरी निघून गेली ना,
हा
मी परत जातो त्यांच्या घरी आणि गोड गोड बो बोलून जर येत असल तर पाहतो मग काय.
बर, हा हे बघ, अरे दिवसभर आहे ना मी असा बोर होतो, काय सांगावं तुला आता. एवढा मोठा बंगला आपलावाला, एवढं मोठं घरदार आणि त्याच्यामध्ये भूतासारखे आपण दोघं. तुझी बायको होती, कसा बी टाइमपास व्हायचा, जेवण आपल्याला वेळेवर भेटायची. वर्ष झाले आपण तिला नेऊन घातलं तिकडं. आता रोजचा स्वयंपाक करायचा तुझा माझा, हे कपडे धुवायचे, मी इतका वैतागून गेलो भो. एक काम करतो आता आहे ना, मी जातो आणि तिला घेऊन येतो भो.
तुम्ही काल जात्या?
मग
माही चूक होती ना, मीच जातो, तुम्ही नका जाऊ.
बरं जाय तू, थोडंसं समजून उमजून आण बरं का भाऊ, वाईट साईड काय बोलू नको, उगरी बागरी येऊ नको, आणि जाय मग घेऊन ये.
हा चालेल, काय आड टेन्शन ना घेऊ तुम्ही.
हा
येऊ का मग?
ये मग.
आणि तुम्ही आता काय गावामध्ये पारावर जाऊन बसत आहे का?
हा जातो ना मी, परत येतो चार पाच वाजता घरी.
बरं जा मग.
हा आणि जाय जपून. हा.
हा काय करावा, बायकोला आणावंच लागेल. एक तर दादाला एवढा मोठ्या बांगल्यामध्ये करमत नाही, एक तर हे कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचा, आता दादा तरी कवर करणार आहे बा. मी आता एक काम करतो, काय म्हणतील ते पाहतो, त्यांनी जर पाठवली तर बरं आहे. आता गोड गोड तर बोलावंच लागणार आहे. आता अपमानही जरा झाला आणि काही मारलंय बी मला त्यांनी तर सहन करून घ्यावाच लागणार आहे. चला आता दादा गेले पारावर, मी जातो आता बायकोला आणायला. चला.
जाळं लागलं हिला चाळण मारायला लागन. अशी उन्हात चारही दिवस घातली तर वाळायची नाही तीन ते त्याच्यातच राहीन तसंच. ही पोर कुठं गेली काय ना चाळण आणायला. ए अर्चना, ए अर्चना, अर्चना हो.
काय ग आई?
काय करते घरामध्ये?
अगं टीव्ही पाहते.
टीव्ही पाहते, चाळण आण मला. कामधंदे नाही तुम्हाला, उठलं का टीव्ही पाहायची नसती.
काय ग?
घरात काय करते ती?
अगं टीव्ही पाहत होते.
अगं हे वाळू घातलं, ही कवर वाळत घातली तर वाळायची नाही. या बाई जाळं लागलंय तिला आणि सोंडे झाले, गाय गाय दळण करायला लागत आहे. चाळण आणते का इतक्यात?
कुठून?
त्या हिराबाईची असन तर आण, हिराबाईची आण, नाही तर त्या सोसायची आणते कोण.
आता मी परत तिकडे जाऊ.
मग आता काय करते, आपल्याला ती बाजरी चाळण नाही ना, ती गव्हाची सगळी खाली जाईल.
बरं जाते मी, पण मी जेवलेच नाही अगं.
लवकर ये. अगोदर मला आणून दे न मग जेवायचंच काम आहे. टी व्ही पाहतोय बसली एवढ्या टायमात, तवर जेवता नाही आलं का?
तसं नाही म्हणत मी, त्या वहिनीने भाजी केली ना तिच्यामध्ये मीठच नाही.
हं. मग टाकून घ्यायचं. अगं गाय गाय तिनं आवरलं असन, ती चाऱ्याला गेले ते दोघं बी.
काय चालेल गेलं पण मग
त्यांना लय त्याला तिला उलकावर केलं, मग गाय गाय तिनं टाकली, नसन राहिलं ध्यान, समजून घ्यावा.
जाऊ दे मरू दे, मी आता नाही ना त्या मावशीकडून चिलाची भाजी घेऊन येते, आपण दोघे नको करू.
हा आणू वय, तुला आवडन तर करन, पण माल चाळण घेऊन ये आधी.
हं? हा आले मी जाऊन. घराकडं लक्ष राहू दे.
हा हा त्या बाय कशी बाजरी पाय त्या हाताला सारी खालीची टाकली.
मावशी घरी असले तर बरं होईल.
अं, कुठं चालले?
तुम्ही कशाला आले आता?
तुलाच न्यायला आलोय.
बरे लवकर आठवलं का बायको पण होती म्हणून?
ते झालं गेलं विसरून जाय, आता तुला घ्यायला आलोय मी.
असं जर मीच तुमच्यासोबत केलं असतं मग?
मी जी पण चुकी झाली ना त्याची माफी मागतो, पण आता लई दिवस झाले, आमची जी काही चूक झाली ना ते आता आम्हाला चांगलीच कळाली. तू आता घरी चाल.
असं कसं घरी चाल? हां, काय म्हणून मी घरी यायचं? कुणा भरोसा ठेवून घरी यायचं? कोण गॅरंटी घेणार की परत असं होणार नाही म्हणून? हां,
आता किती दिवस तू आता आईबापामध्ये थांबणार आहे?
जोपर्यंत माझ्या आईबाप जिवंत आहे ना तोपर्यंत. जाऊ द्या सोडा, मला तुमच्याशी बोलायचंच नाही, मला चाळण आणायला जायची.
ऐक ना, घरी घरी कोण आहे?
का
मग आता एवढ्या लांब आलोय तर मग घरी जातो ना.
घरी कशाला जाता? काही कामच नाही ना घरी जायचं, काही संबंधच नाही राहिला तर काय? एक वर्षापूर्वी काय मेले होते का तुम्ही कुठं? का तेव्हा नाही आठवलं तुम्हाला का मला आईबाप पण आहे म्हणून?
हे बाय, आता लई राग धरू नको तू, झालं गेलं विसरून जाय.
राग धरू नको म्हणे, बोलायला काय तोंडाला जीभ काय पण बोलते आहे की नाही आपली?
हे बाय, राग एवढा काही मनामध्ये धरू नको. आता तुझंही लग्न झालेलं आहे, माझंही लग्न झालेलं आहे. आपण जर लोक दुसरं लग्न करायचं ठरवलं तर मिळणारच नाही, आणि आपल्याला चांगलं मिळेल याची काही गॅरंटी नाही.
बरोबर आहे तुमचं म्हणणं. तुमच्या अँगलने तुम्हाला तर नाही भेटू शकत, बट माझ्या अँगलने मला भेटू शकता. किती पोरी पाहिल्या?
मी एकही नाही पाहिली.
एक नाही पाहिली. असं तर होऊ शकत नाही का मी तुम्हाला ओळखीत नाही? तसं आहे ना, आज पण आहे ना, मी दुसरं जरी करायला उभे राहिले ना, माझ्या मागं लाईनीला गेले, पण मला जोपर्यंत आवडत नाही ना तोपर्यंत मी नाही पसंत करणार आहे.
हे बघ, मी ना आता एवढ्या लांब आलोय, आता तुला न्यायसाठी आलोय मी. आणि खरोखर म्हणजे आता म्हणजे पाया पडू का?
नाही नाही नाही, माझ्या पाया पडायला मी केवळ देव माणूस आहे का?
नाही नाही, आता आमची जी चूक झाली ना ती आम्हाला कळाली ना म्हणून म्हणतोय.
चांगली गोष्ट आहे.
परत नाही नाही, आमच्याकडून अशी काही चूक होणारच नाही ना पुन्हा.
जेव्हा माझ्यावर संशय घेत होते तेव्हा विचार नाही आला का?
मी म्हणतोय ना माझी चूक झाली म्हणून. सगळ्या चुका ह्या माझ्या होत्या, तुझी कुठलीच चूक नाही आहे. आणि त्यात हां,
आता मी एक सांगू का? तर मी तुमच्या घरात आहे, तुमच्या गावातले लोक कसे काय मला तर नव्हतं माहिती, पण तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता का नाही पाहिजे होता?
तुला काय बोलायचं ना बिंदास बोल. मी आता मी फक्त ऐकणार आहे आता.
तुम्ही तुम्ही उत्तर तर दिले पाहिजे ना माझ्या प्रश्नाचे.
मी एवढंच म्हणेन का आमच्याकडून जी चूक झाली ती चूक आता होणार नाही. तू चल आता.
कोणाच्या भरोशावर येऊ, कोणाच्या बेसवर येऊ? हां,
माझ्या भरोशावर, माझ्या बापाच्या भरोशावर. माझा बाप पण मला म्हणे भाऊ जाय म्हणे, घेऊन ये म्हणे तिला.
मी याच्याशी बोलले तरी तुम्हाला प्रॉब्लेम, शेजारशी बोलले तरी तुम्हाला त्रास. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, तुम्ही मला अंगावर दिलेल्या जखमा त्या तरी भरून जातील, पण माझ्या मनात दिली जखम ती कशी भरू?
मी ना आता जास्त काय म्हणजे बोलणार नाही तुझ्याशी.
तर बोलू पण नका, मला पण तुमच्याशी बोलण्यात अजिबात काही हेच नाही आहे. तर माफ करा मला, मी तर काय तुमच्या भरोश्यावर येऊ शकत नाही. घरी माझी आई आहे, जाऊ वाटलं तर जा, नसेल वाटलं तर नका जाऊ, आले त्या पाणी रिटर्न जा. मला तर चाळून आणायला जायची, मी माझ्या याची बोलणे खाऊ शकत नाही. आले मोठे सांगणार.
म्हणलं बायको तर काय ऐकणार राव, तेव्हा हिची ऐक हिची आई काय ऐकायची बा. जाऊन तर पाहू, ऐकलं तर ऐकलं नाही का. चला सासूबाई का जाऊ.
ही पोर कवा येते काय नु चाळण घेऊन? अजून तर काय दिसेना. तिकडे गेली तिकडे बसली का काय चावलं?
काय चाललं मामी?
हे काय बाजरी नेसायचं? कोणचा देव पावला आज?
आज काय मसोबा पावला.
मसुबा मग एखादं बकरू कोकरू मारलं का नाही?
नाही ते आमच्यात चालत नाही ना
नाहीतरी खाटीकच आहे तुम्ही.
मामी. तुमचा अजून राग जायला दिसत नाही बा.
राग जायला तुमच्या जीवाला काहीतरी वाटायला पाहिजे. त्या म्हाताड्याला घेऊन यायचं ना माख.
मा बापाला
हा, तुम्ही घरी राहिले गुरं सांभाळायला आणि त्याला पाठवलंय. हा, आता त्याशी काय बोलू मी?
अहो जाऊ द्या, झालं गेलं सोडून द्या.
हम्म
आता माझ्या बापानेच मला पाठवलं म्हणे भाऊ जाय म्हणे घेऊन ये म्हणे मा सोनाला.
का आला?
मग आता घरी खाय प्यायचे वांदे झाले आमचे सगळेच.
मग करायचं ना हाताने, खायचं ना, लावायचं ना त्या डेबऱ्यालाच भाकरी करायला.
मामी
हा,
अहो आता लय दिवस झाले, वर्ष झालं तसं आम्हाला घरात करमत नाही माहिती का.
मग मी काय करू?
काय करू म्हणजे आता मा बाप म्हणे की जाय म्हणे बाबा सुनाला घेऊन ये.
हा,
आता तुम्ही जर मा बापाला काही डेबऱ्या आणि डाबऱ्या म्हणायला लागले.
डेबऱ्या म्हणायच्याच लायकीचा आहे तो. तो चहा प्यायला सुद्धा थांबला नाही. पोर गोड बोलून आणून घातली त्यांना इड.
माझ्या बापाच्या ह्याच्यात काहीच चूक नाही मामी, सगळी चूक माझ्यातली होती.
मग कोणाच चूक आहे? मग तुम्हाला येता नाही आलं का? तुम्ही का बरं मागं राहिले?
मग आता घरी माझ्या मागं जनावरं होते
मांग जनावर होते, पण मग समोरासमोर आल्याशिवाय माणसाला काय कुठशी अडचण आहे ती कळती का? हा, मग एखादा म्हणता बा तुमचं या यायचं नाही पटायचं, मी उमजून सांगतो माझ्या सासूला. असं काय तुमचं म्हणायचं काम नव्हतं का? गुरं कायमचेच आहे, काम कायमचंच आहे.
मामी. जे पण झालं ते सगळ्या गैरसमजामधून झालेलं आहे. तुम्ही ते एवढं काही मनावर घेऊ नका बरं का.
मग अशी तुम्ही काहीच बोलू नका, तुम्ही ना आल्या रस्त्याने जात.
मी काय आता म्हणजे असं एकटाच जाऊ का आता?
मग मग कोणाला न्यायचंय?
मी आलोय तुमच्या पुरीला न्यायला.
हा महापुरीला. ती आरची कुठे गेली काय नाही, तिला चाळण आणायला लावली, तिकडेच हरवली.
बरं तुम्ही मला काही चहा पाणी काही म्हणले नाही. हा
मापाशी चाय नाही पाणी नाही. मी ना जो माणूस माव एवढा झाल गेला ना त्याला मी पाणी नाही पाहिजे, चहा लांबच आहे. साखर लय महाग झाली, साखरेला पैसे नाही.
खुर्ची घेऊ का ती?
हा त्या तिकडं पडित आहे घ्या. यालाच म्हणताय लापाट जावाई. लय नाकानं कांदे फोडीत होते, आले माया पाया पडायला.
मामी ऐका ना,
बोला ना.
ही जुनीच बाजरी आहे का?
हा जुनीच बाजरी.
एखादं पोतं असेल तर द्या आम्हाला.
खाला
मग आता घरी बाजरी नाही ना,
मग मी काय करू नाही तर
आणि तुमच्या पुरीला आवडती बाजरीची भाकर.
माय पोरच मापाशी तर मी कोणाला बाजरी देऊ?
मग आता ती तुमच्या जवळ नाही ठेवायची मला.
का बरं
आता मी आलोय म्हणजे तिला घेऊनच जाणार आहे.
घेऊन जाणार आहे माझी?
हा मग आता किती दिवस ठेवी त्या तुमच्या जवळ?
मग आता तुमचा म्हातारा तर म्हणला आता तुमची कायमची, आता तिला बैल गुरं सोडायची पाळी नाही याची, आता कायमची तुमच्यापाशी आराम करीन ती. मला दुसरी बायको करायची मा पोराला. हं?
मामी जे झालं तुम्ही पुन्हा ते खापल्या काढूच नका ना त्या जुन्या खापल्या.
नाही मग आता अंगावर आलं ना, मग अंगावर आलं मग खपल्या नाही काढायच्या. अंगावर नसतं ला आलं मग लागलं तर आमच्यावर चढले असते तुम्ही.
हे बघा मामी, तुमच्या पोरीचे दिवस इथं जायचे का तुमच्या जवळ?
ते जाऊ नाही तर ना जाऊ, माझी मी पाहून घेईन पुढचा प्रश्न.
मायले की पण एकदमच सारख्याचे पण बरं का.
सारख्याच आहे, आम्हाला कोणाचं खोटं नाटं आवडत नाही. आम्ही जे सत्य आहे ना तेच बोलू. एखाद्याच्या आम्ही शापटावर पाय देती नाही, पाय दिला ना तर त्याचं पुरं करतोय मग. आणि विनाकारण जर आम्हाला कळंक लावला तो सहन नाही होत.
येते इकडं बसेल आई जाऊ म्हणजे अजून गेले नाही काय? काय खरं नाही आता.
अगं आणते का चाळण? कुठं बसली होती एवढा टाइम तू?
अगं त्या मावशी ना शोधत होत्या वर माळ्यावर ठेवला त्या. तुम्ही गेले नाही का?
मी तर तुला घेऊनच जाणार आहे.
आई मला घेऊनच जाणार आहे म्हणे, एक वर्षानंतर आठवण आली.
तो काय मत आहे?
तिचं काय मत आहे, ती यायला तयारच आहे.
हा मग आम्ही रस्त्यावरच पडेल आहे ना, यायला तयारच आहे. ज्या वाटेल तेव्हा आणून घालायचं, ज्या वाटेल तेव्हा घेऊन जायचं. आम्हाला कुठे इज्जत आहे.
नाही नाही असं काय बोलू नको.
हम्म.
तर मी आलोय तुला, आपली बस निघून जायची, कपड्याची बॅग भर, जाऊ आपण.
आयुष्यभर तुम्ही बसनेच प्रवास करा बर का. माझ्या आईच्या घरी मला काही कमी नाही, सुखात खाते मी.
मामी समजून सांगा तुमच्या पोरीला, आता कवर असं चालायचं आता हे.
या पाय, ही लक्ष्मी मा हातामध्ये. तुमचा म्हातारा त्या दिवशी म्हणले चहा घे, चहा घेऊस तर सुद्धा थांबला नाही. त्याला एवढी हे झाली म्हणजे गोडी तो वावा मागू राहिला. गोडीत त्याला गोडी कायला म्हणते आणि वाईटपणा कायला म्हणते तुमच्या म्हाताऱ्याला? त्याच्यातला म्हणजे काय म्हणजे काही नॉलेजच नाही.
मा म्हाताऱ्याला आहे ना चहा चालत नाही, डायबिटीज आहे.
मग सांगायचं काम आहे ना.
कधीपासून चालत नाही मी इकडे आणून घातल्यापासून का मी नव्हते तेव्हापासून? हा
नाही तो आधीपासूनच आहे.
मी होते तेव्हा तर तीन तीन टाइम चहा ठेवायला लावायचे मला.
आता पोर सांगत तो म्हातारा कवा उठला काय अर्चना कबर चहा कर, उठलं का अर्चना कबर, हातातलं काम सोडून द्यायचं आणि त्याचा चहा करीत बसायचं. आणि तुम्ही म्हणते चहाच चालत नाही.
अगं आई तसं नाही त्यांचं, त्यांचा बाप आहे ना गाल गालात मारायला आहे आणि गाल चोळायला आहे, असं आहे त्यांचं.
असू दे ना, आपण का कमीपणा घ्यायचा?
आता तुम्ही मायलं की नाही काय विचारच करून ठेवला काय, ये पाय पाडायला जरी आले तरी जायचंच नाही म्हणून. ओ मामी
बोला ना.
आता हे असं कवर चालायचं,
मी काय बैरी नाही माय कान वर आहे, एवढं रेकून नका बोलू.
आता हे कवर आता असं चालायचं.
चालवीन मला चालायचं तर. तुम्ही जर सोन्यासारख्या पुरीला माय कळंक लावायला लागले ना तर मला तुमच्या घरी सोन्याचा दोर निघत असं मला लावायची नाही. सरगोड्या पाणी खोल.
ए तुझ्या आईला समजून सांग ना तू आता.
एवढं झालं तरी तिनं मला सांगितलं नाही माहिती का? आणि वरून तुम्ही वर नाक करून पुन्हा न्यायला आले.
ए काय करते सांग लवकर.
माझ्याकडे तर अपेक्षाच करायची नाही, जे माझ्या आई म्हणाल तेच. माझ्या आई जाय म्हणली तर येणार, नाही म्हणली तर नाही येणार.
तू जर आता जायचं म्हणली ना तो भाऊ भाऊ जाय ना, मला लागन तेवढं बोलणं केलंय. आणि तू जर आता गेली तर तिकडं मेली म्हणून सोडून देईन मी.
ऐकलं ना, माझ्या आई जे म्हणाल तेच.
मग अं, नाहीच येणार का?
काय करू सांग लवकर. जाऊ का? पाय परत आता जर गेलो ना मी परत येणार नाही बरं का, कधीच येणार नाही परत न्यायला तुला.
आता माझ्या आई काय म्हटलं ऐकलंय ना, तिच्या पुढं नाही जाऊ शकत मी.
मग मी येतो बरं का.
हा जा, बस सुटायची नाही तर. आई
काय म्हणती बोल.
अगं मला काय वाटत आहे माहिती का, बहुतेक त्यांना ना लय पश्चाताप झालेला वाटतोय अगं.
अगं पण मग त्याला काट्यावर जर नाही ना धरलं त्याचे पहिले चाळे परत चालू होतील. तुला निघत असतील तर जाय.
तसं नाही ग, ठाकून ठोकूनच घ्यायचं. पण आता माझं आयुष्य असं जाणार आहे का भाऊ भाऊजाईच्या जीवावर?
मग मग तो बोलायचा ना ते.
सांग बरं. तू हाय तवर, तू हाय तवर माझं करते, तू गेल्यावर माझं काय?
मग मी त्याच्याकरता सांगते त्याला ठाकून ठोकून घ्यायचं, मला लिहून दे.
मग ऐक ना, मी काय म्हणते, आपण त्याला ना इथं तू आपल्या इथं ठेवून पाहू एक महिना.
ठेव ठेव ना.
हां पाहू कसा वागवतो. बा नको बोलू ना.
हा आणि बोलून पण ये बाय, त्याला पोटातलं सांगू नको काही.
नाही नाही,
त्याला जरासं काट्यावर धरल्याशिवाय ना तो म्हणशील आता मी पस्तावलं करून.
जसं मला ठेवलं होतं ना तिकडे त्यांनी, तसं आपण त्यांना दुसऱ्या रूममध्ये ठेवू आता. हां
ते रुमाचं पाहून घेईन मी काय करायचं, फक्त त्याला आहे ना पक्क करून घ्यायचं.
मी आले त्यांना बोलून, आता परत जायचं निघून गेलं का काय काय मी.
याला आता काय सांगू दादाला, मग आता डोकंच चालणार राव.
थांबा ना, किती आवाज दिले
काय ग,
मागं फिरून तर बघायचं का नाही, किती आवाज येऊ राहिले.
मग आता तुम्ही मायले की मला नाहीच म्हणायला लागल्या. हां, मला इतकं टेन्शन आलं आता दादाला काय सांगू असं झालं माहिती का.
अजूनही तुमच्या डोक्यात दादा शिका.
मग
मी तिथून इथं पळत आले तुमच्यासाठी.
बरं काय विचार ठरला आता?
विचार नाही काय ठरला.
मग
शेवटी किती बी केलं तर आपलं चार चौघात लग्न झालं होतं.
बरोबर, मला तेच म्हणायचं आहे का आपण पुन्हा नव्याने पुन्हा एकदा संसार करू असं मला म्हणायचं होतं.
शेवट अशी तुमची इच्छा आहे?
माझी पण आहे आणि माझ्या बापाची पण आहे,
तुमची आहे का?
आमच्या दोघांची. म्हणून तर मी इथपर्यंत एवढा लांब आलो तुला घ्यायला माहिती का.
आणि माझी पण इच्छा आहे की माझा जो सुखाचा संसार चालू होता ना तो नव्याने चालू व्हावा. पण हे असले ना मला कुठले संशय वगैरे नको, कारण की मी तशातली नाही.
मी तुला काय सांगितलं, माझ्याकडून ज्या पण चुका झाल्या ना त्या सगळ्या मला मान्य आहे, कबूल आहे, आणि माझ्या बापालाही कबूल आहे. परत माझ्याकडून म्हणा किंवा माझ्या बापाकडून म्हणा तुला कधीच त्रास होणार नाही आमच्याकडून, याची आम्ही तुला गॅरंटी देतो. तुला पाहिजे तर आम्ही लिहून द्यायला तयार आहे.
खरंच का?
हां,
ठीक आहे मग. शेवटी किती झालं तर शेवटी तुम्ही माझे पतिदेव आहे ना, त्याच्यामुळे मला तुम्हाला असं नाराज होऊन जात आणि मला बघून नाही जाऊ राहिलं, मला त्रास होऊ राहिला त्या गोष्टीचा. तर घरी चाला, तुम्हाला आईने बोलवलंय.
आईचं काय म्हणणं आहे?
एकदा ऐकून घ्या, जसं तुमचं मी ऐकलं तसं तुम्ही तिचं ऐकून घ्या.
नाही, आता तर भरपूर काय ऐकलं, ऐकवलं तिने मला.
शेवटचं ऐकायला काय हरकत आहे? आता मी हो, मला मला यायचं आहे ना, माझ्या आई माझ्यासाठी होच म्हणेन.
तुझ्या आईचं काय म्हणणं आहे?
तिचं काही म्हणणं नाही, तिचं तर म्हणणं आहे की मी तुमच्यासोबत जावं, सुखाने संसार करावं.
मग मी जर तिथं आलोय तर साधा चहा सुद्धा पे म- म्हटली नाही का, पाणी घे म्हणून म्हटली नाही.
कोणच्या तोंडाने म्हणायला पाहिजे हो?
हा.
कोणच्या तोंडाने म्हणायला पाहिजे? तुम्ही तिच्या पोरीसोबत एवढा त्रास दिला, एवढं तिच्या पोरी छळलंय, कसं म्हणन ती?
नाही, चूक तर आमचीच आहे. गेले वर्षभर तू इकडे तुझ्या आई बापाच्या इथं, तेव्हा आता साहजिक आहे राग येणं तुझ्या आईला बी.
मग राग येणं साहजिक आहे. चार चौघ रोज घरी यायचे विचारायला, तुझ्या पोरीचं का बरं काय झालं आणि कसं आलं, लोकांना लय चौकशा राहत्या. आता जाऊ द्या, ते झ- झालं गेलं सोडून द्या, कारण की मी पण सगळं झालं गेलं सोडून देणार आहे, नवीन सुरुवात करायची आहे मला पण. तर आता घरी चला, मी पण बॅग वगैरे घेते. आता अशाच थोडे नेऊ शकणार मी.
खरंच येते ना पण?
खरंच, तुमची शपथ.
चल मग.
आता तर खुश आहे ना? पण पण इथून जे मागं झालं ते परत जाऊ व्हायला नको मला आता.
मी खुश आहे. मी तुला सांगितलं ना, मी तुला लिहून द्यायला तयार आहे.
ठीक आहे, चला मग.
चल, मला चहा पाज मग हं.
अहो साखर नाही ना घरात, सांगितलं ना आईने तुम्हाला.
मग मी साखर आणायला जाऊ का गावामध्ये?
नको नको, चला घरी, गुळाचा चहा पाहिजे ते.
चल.